नमस्कार, आपला शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कांदा निर्यात बंदीचा मुद्दा पेटला. निर्यात बंदी हटवण्यासाठी उत्पादक देणार दिल्लीत धडक. तर काय आहे सविस्तर वृत्त हे पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. त्यामुळे आपण अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. कांदा निर्यात बंदी तात्काळ हटवावी यासाठी महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी दिल्लीत जाऊन केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल, गृहमंत्री अमित शहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असून कांदा निर्यात बंदी तात्काळ हटवण्याची मागणी करणार आहेत, असा ठराव देशवंडी तालुका सिन्नर इथे झालेल्या कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या बैठकीत करण्यात आला. कांदा उत्पादकांनी यासाठी कांदा उत्पादन संघटनेला साथ द्यावी असे आवाहन कांदा संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केलंय. केंद्र सरकारने कांद्यावर 7 डिसेंबर रोजी कांदा निर्यात बंदी लागू केल्यामुळे कांद्याच्या दरात निम्म्यापेक्षा अधिक घसरण झाल्याने एका दिवसात शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर हा ठराव करण्यात आला. महाराष्ट्रातील कोणत्याही बाजार समितीत प्रति क्विंटल 3000 रुपयांपेक्षा कमी दराने लिलावात बोली लागल्यास कांदा उत्पादक शेतकरी हे कांद्याचा झालेला लिलाव रद्द करतील आणि कुणीही शेतकरी व्यापाऱ्यांना 3000पेक्षा कमी दरात कांदा देणार नाही, असं तीन महत्त्वाचे ठराव देशवंडी येथील कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या बैठकीत करण्यात आलाय. बैठकीसाठी देशवंडी, जायगाव, वडझिरे, नायगाव येथील कांदा उत्पादक शेतकरी उपस्थित होते. केंद्र सरकारकडून कांद्याचे दर नियंत्रण ठेवण्यासाठी कांद्यावर निर्यात शुल्क लागू करणे, किमान निर्यात मूल्य वाढवणे, कांदा निर्यात बंदी करणे, नाफेड NCCFचा कांदा स्वस्तात विकून कांद्याचे भाव पाडण्याचं काम सातत्याने केले जात असताना राज्यातील व देशातील विरोधी पक्षही शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे ठामपणे उभे राहत नाही. याबाबतीत शेतकऱ्यांच्या मनात तीव्र संतापाची भावना आहे. सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी कुणीही खंबीरपणे उभे राहत नाही. त्यामुळे केंद्र सरकारच्या कांदा आयात निर्यात धोरणाच्या विरोधात संघटनेकडून सर्वोच्च न्यायालयात कोर्टात जनहित याचिका दाखल केली जाणार आहे. याबाबतचाही ठराव बैठकीत करण्यात आला आहे.